नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी आलेले आहे वसुबारस. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि त्याचे धार्मिक महत्त्व देखील गाईच्या पूजेमध्ये आहे. या दिवशी गाईची पूजा केल्याने घरामध्ये धनसमृद्धी आणि सुखाची प्राप्ती होते. या दिवशी गाईसोबतच तिच्या वासराची देखील पूजा केली जाते, कारण गाईला गोमाता असे म्हटलं जातं. समुद्र मंथनातून कामधेनू नावाची गाई उत्पन्न झाली असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते. वसुबारस या शब्दाचा अर्थ असा होतो की वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गाईची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि समृद्धी येत असते, कारण गाईला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वसुबारसपासून दिवाळी सणाची खरी सुरुवात मानली जाते आणि या दिवसापासून दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. वसुबारसच्या दिवशी रमा एकादशी सुद्धा आलेली आहे. दरवर्षी रमा एकादशीच्या दिवशी वसुबारस जी आहे ती साजरी केली जाते. या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी व्रत करत असते आणि या व्रताला नंदिनी व्रत असे म्हटलं जातं. हे व्रत केल्याने मुलांना दीर्घ आयुष्य लाभतं, तसेच मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. आणि या दिवशी ज्या प्रकारे गाई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते त्याच पद्धतीने या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांची सुद्धा पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने वसुबारस हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शुक्रवार वसुबारसच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आईने मुलांसाठी इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये भरभरून यश मिळते, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा माझ्या चॅनेलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. तो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला आहे आणि तोच उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या घरामध्ये वसुबारसच्या दिवशी मुलांसाठी हा एक दिवा लावला जाईल त्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होईल, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. दिवा हा प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्र प्रतीक मानला जातो आणि मुलांसाठी हा दिवा जर आपण लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता, प्रकाश आणि ज्ञान निर्माण होत असतं. तसेच बघा, दिव्याचा लक्का प्रकाश असतो तसाच लक्का प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यात येत असतो आणि म्हणून हा दिवा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की लावायचा आहे. तुमची मुलंही कितीही लहानातली लहान असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी असतील तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली दोघांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वसुबारस हा वर्षातून एकदाच येणारा दिवस आहे आणि या दिवशी खास करून मुलांसाठी उपवास केले जातात आणि उपायसुद्धा मुलांसाठी केले जातात. म्हणून प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक दिवा वसुबारसच्या दिवशी लावायचा आहे. तर तुमच्या मुलांना सतत दवाखाना चालू असेल, सतत मुलं आजारी पडत असतील, सतत सर्दी खोकला मुलांना होत असेल आणि दवाखाना करूनही त्यांचं आजारपण संपत नसेल, मुलांवरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट त्यांच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करायचा आहे. तुमची मुलं अगदी बाहेरगावी शिकायला असतील तरीही हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. तो कशा पद्धतीने करायचा आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी वसुबारसच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं, यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा पवित्र होत असतं. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. देवघरामध्ये जी गायवासराची मूर्ती आहे त्याची विधिवत पूजा करायची आणि त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फुलं अर्पण करायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा, धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, तुमच्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी देवघरामध्ये दिवा लावता तो दिवा लावून घ्यायचा आणि हा उपाय तुम्हाला करायचा. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं, त्यामध्ये हळद घालायची आणि त्या कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा. त्या चार दिशेला चार वाती असतील असा चौमुखी दिवा तयार करायचा. यानंतर या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. आता बघा म्हणाल की मोहरीचं तेल नाही, दुसरं तेल घातलं तर चालेल, तर अजिबात नाही. जर उपाय करायचा असेल तर त्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे, तरच त्या उपायाचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. मोहरीचं तेल घालायचं आणि या असा हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरासमोर एखादं आसन टाकायचं, त्या आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं. बसवताना मुलांचं तोंड दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसवू शकता. सर्वप्रथम मुलाला कुंकवाचा गंध लावायचा, त्यानंतर अखंड अक्षता चिटकवायच्या आणि हा जो दिवा आहे तो मुलांवरून एकवीस वेळा उतरवून घ्यायचा आहे. ज्या प्र ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे एकवीस वेळा हा दिवा तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे आणि हा दिवा नंतर तुळशीपासून किंवा मग मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावून घ्यायचा आहे उजव्या साईडला. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर त्यांसाठी कसा हा उपाय करायचा, तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहेत. एका मुलासाठी तयार केलेला दिवा हा दुसऱ्या मुलासाठी वापरता येणार नाही. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा, तर मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून दिवा ओवाळायचा किंवा शक्य असेल तर मुलांना व्हिडिओ कॉल करून हा दिवा ओवाळून घेऊ शकता. जर या दिवशी स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील पुरुषांनी व इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला उचलायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते दिवे खाऊन जातात. आणि जेव्हा तुम्ही मुलांना हा दिवा ओवाळणार आहात तेव्हा तुम्हाला आनंदेश्वर महादेवाचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आणि बघा, याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी जर व्रत करायचं आहे आणि तुम्हाला जरी मासिक धर्म असेल तरी तुम्हाला व्रत करता येणार आहे. न चुकता प्रत्येक आईने व्रत जे आहे ते करावं. या व्रताचं आपल्या मुलांना खूपच चांगलं शुभफळ प्राप्त होत असतं. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये गायवासराची मूर्ती असेल किंवा प्रत्यक्षात गायवासरू असेल, शेजारच्या घरी गायवासरू असेल त्यांची पूजा घरातील स्त्रियांनी नक्की करायची आहे. घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि गाईलासुद्धा लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर घरातल्या स्त्रीने गाईची पूजा केली या दिवशी तर घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदू लागते. घरातील गरिबी, दरिद्रता दूर होत असते. म्हणून या दिवशी प्रत्येकाने गाई वासराची पूजा जी आहे ती करायची आहे. गाय वासरू नसेल तर आपल्या देवघरामध्ये जी मूर्ती असते तर त्याची पूजा केली तरी चालेल. आणि गाय वासराची पू मूर्ती तुमच्या घरात नसेल तर तांदळाची रांगोळी तुम्ही काढू शकता आणि त्याची पूजा केली तरी चालेल. किंवा मग एखादी प्रिंटआउट काढून आणली गाय वासराच्या मूर्तीची तर तिची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला वसुबारसच्या खूप साऱ्या शुभेच्छा.